नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. पुढील केवल प्रयोगी अव्ययांची चुकीची जोडी असलेला पर्याय ओळखा. सहमतीदर्शक अरे, अहो ही केवल प्रयोगी अव्ययांची चुकीची जोडी आहे. रस्त्याच्या बाजूने काही मुले चालली होती या वाक्यात असलेल्या विशेषणाच्या बाबतीत पुढील कोणते विधान बरोबर आहे? रस्त्याच्या बाजूने काही मुले चालली होती या वाक्यात अनिश्चित संख्या विशेषण आहे. पैकी, पोटी, आतून ही टिंबटिंब शब्दयोगी अव्यये आहेत. पैकी, पोटी, आतून ही भागवाचक शब्दयोगी अव्यये आहेत. खालीलपैकी अधोरेखित शब्दाची जात ओळखा. पक्षी निज बाळांसह बागडती. अधोरेखित शब्द निज हे आत्मवाचक सर्वनाम आहे. वा, वाहवा हे कोणत्या प्रकारचे केवलप्रयोगी अव्यय आहेत? वा, वाहवा हे हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. तो मुलगा उभ्याने पाणी गटागटा पितो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय प्रकार ओळखा. तो मुलगा उभ्याने पाणी गटागटा पितो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. खालील शब्दातील गुणविशेषण कोणते? कडू कारले हे गुणविशेषण आहे. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय वर हे आहे. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ज्याचे कार्य सुंदर तोच सुंदर. अधोरेखित शब्द ज्याचे हे संबंधी सर्वनाम आहे.
कांगारू अतिशय जलद धावतो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. कांगारू अतिशय जलद धावतो या वाक्यातील क्रियाविशेषण जलद हा शब्द आहे. विशेषण शब्द ओळखा. चांगली हे विशेषण शब्द आहे. जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात त्यांना काय म्हणतात? जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्ये यांना जोडतात त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. खालीलपैकी कालवाचक क्रियाविशेषण ओळखा. पूर्वी हे कालवाचक क्रियाविशेषण आहे. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही ते ओळखा. मी हा शब्द विशेषण नाही. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. चाकूमुळे यातील मुळे हे कोणते अव्यय आहेत? मुळे हे शब्दयोगी अव्यय आहे. अधोरेखित केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. शाब्बास, असेच यश पुढेही मिळव. अधोरेखित शब्द शाब्बास हे प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? भोळेपणा हे भोळा या शब्दाचे भाववाचक नाम आहे. या वाक्यातील क्रियापद ओळखा. गणेश नुकताच घराबाहेर पडला. गणेश नुकताच घराबाहेर पडला या वाक्यातील क्रियापद पडला हा शब्द आहे. खालील प्रश्नात दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. सुधा घाईघाईने जात होती. सुधा घाईघाईने जात होती या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार अकर्मक क्रियापद आहे.
पुढील शब्दापासून विशेषण तयार करा. शास्त्र. शास्त्र या शब्दापासून शास्त्रीय हे विशेषण तयार होते. सूर्य ढगामागे लपला. अधोरेखित शब्दाचा अव्यय प्रकार ओळखा. अधोरेखित शब्द ढगामागे या शब्दाचा अव्यय प्रकार शब्दयोगी अव्यय आहे. गंगा ही पवित्र नदी आहे. अधोरेखित शब्दाचा प्रकार सांगा. गंगा हे अधोरेखित शब्द विशेषनाम आहे. खालील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. सुनील फार हळू चालतो. सुनील फार हळू चालतो या वाक्यातील क्रियाविशेषण हळू हा शब्द आहे. नववी इयत्ता यातील नववी हा शब्द कोणते विशेषण आहे? नववी हा शब्द क्रमवाचक संख्या विशेषण आहे. जे उद्गार दाखवणारे शब्द वाक्याच्या आरंभी येतात ते वाक्याचा भाग नसतात, ते स्वतंत्र उद्गार असतात, त्यांना काय म्हणतात? जे उद्गार दाखवणारे शब्द वाक्याच्या आरंभी येतात ते वाक्याचा भाग नसतात, ते स्वतंत्र उद्गार असतात, त्यांना केवलप्रयोगी अव्यय म्हणतात. पुढीलपैकी कोणता शब्द शब्दयोगी अव्यय नाही? आणि हा शब्द शब्दयोगी अव्यय नाही. लिहित आहे हे क्रियापद कोणत्या प्रकारात येते? लिहित आहे हे क्रियापद संयुक्त क्रियापद आहे. पुढील संख्या विशेषणांचा अनुक्रमे प्रकार सांगा. उत्तर ऑप्शन डी क्रमवाचक, गणनावाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक, अनिश्चित. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.